नमस्कार मंडळी, राम राम. तर अ, <clears throat> उत्सव तीन रंगांचा आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी हा भारत देश घडविला. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आमच्या सोसायटीमध्ये आज आम्ही प्रजासत्ताक दिन साजरा करणार, तर याची तयारी तर चालू आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर हा माझा व्लॉग येतोय. तर अ, काही कारणामुळं मला व्लॉग बनवता आले नाहीत, तर त्याच्याबद्दल अ, क्षमा असावी. मोहन साहेब आणि राजसाहेब ध्वजारोहणाची तयारी करत आहेत. तर मित्रांनो, हे सकाळचं वातावरण आहे आमच्या इथलं. एक नंबर वातावरण झालं आहे. तर आमच्या सोसायटीच्या ध्वजारोहण आणि पूजन मांजरीचे उपसर सरपंच अशोक माने यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि आमच्या सोसायटीचे बिल्डर नाना उंदरे. बोलो भारत माता की वंदे.
पुढच्या वेळेस काय करा, आपल्या पाहुण्यातलं वगैरे कोण सैनिक वगैरे असेल ना, त्यांना बोलवा. काय होतं, ध्वजारोहणला पाहुण्यातला असू द्या, लांबचा असू द्या, ओळखीचा असू द्या, तरी चालतं. चला, येऊ का मग?
काय थंडी, अहो तुमची आठवण काढली, वाटायला तुम्ही नाही आज. हा काय नाही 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 मी
होते ना मग कधी वाटणार तुम्हाला? मध्ये कोण ते थोडं कॅमेरावाल्याने थोडं पुढे बी या हो.
चला, आम्हाला द्या.
वर्षात एकदा चमकता आम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
मेरा कर्मा तू मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं मेरा सब कुछ तू. हो आ, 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 हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है। ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है। हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम वतन हम नाम है। हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम वतन हम नाम है। जो करे इनको जुदा, मजहब नहीं इल्जाम है। हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए, ऐ वतन तेरे लिए। भारत माता की।
जय. आमच्या इथलं ध्वजारोहण झालेलं आहे. आम्ही चाललो आता मराठी शाळेत. हो चला.
जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. सामने से पीछे।
उपस्थित मान्यवरांना भेट देण्यासाठी जात आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं. मी माननीय श्री सुरेश निवृत्ती उंदरे पाटील आणि त्यांची आई सौ रंजना सुरेश उंदरे यांना दोघांनाही ध्वजा ध्वजारोहण करण्याची विनंती करतो. परेड! राष्ट्रीय ध्वज के सलामी देंगे. सामने सलामी.
पाठीमागं पाठीमागं. काय गायकवाड साहेब, शाळेतली आठवण झाली का नाही?
हा हा चला.
हा, आमचं पण तसं होतं.
आम्ही असंच होतं आमच्या शाळेत.
मोहन, झाले का नाही शाळेतली आठवण?
हो.
अगदी शाळेची आठवण झाली.
हा,
लहान असताना दहावीपर्यंत माध्यमिक शाळेमध्ये शिकलेलो आहे. तर खूप असेच आम्ही प्रजासत्ताक दिन किंवा पंधरा ऑगस्टला हे करायचो, तयारी करायचो. शाळेचा गणवेश इस्त्री करण्यापासून सगळं स्वतःच करायचो. छान मजा यायची.
आणि ते पण इस्त्री कशाने करायची सांग? <laughs>
इस्त्री म्हणजे प्रॉपर इलेक्ट्रॉनिक किंवा अशी इस्त्री नसायची. तांब्याचा एक हे असायचा, पितळेचा एक तांब्या असायचा पूर्वीचा काळचा, त्याच्यामध्ये कोळसे वगैरे टाकून कोळसे टाकून आगळून त्याची प्रेस करायची,
पितळाचा इंग इंगळ टाकायचं, इंगळ त्यानं इस्त्री करायची. आणि कधी कधी अशी परिस्थिती व्हायची ज्याला एकच ड्रेस होता आणि कडून जायचं ते, असं झालेलं आहे.
गळून जायचा.
खरोखर ते अनुभव लय भारी होते. हा, नाही तुमच्याकडे काय पद्धत होती?
सुनील भाऊ
तशीच होती ना?
हा.
हे उपस्थित झालेले आहेत, त्यांना विनंती आहे आपण या
काय साहेब तुमच्याकडे काय म्हणजे कसं होतं तुमचं ते दिवस
त्यांच्या
हा.
कसं लहानपणीचं काय आठवणी?
आमच्याकडे काय पुरी असंच की, असंच शाळा. आता इथं बघितलं आठवण येणारच की.
<laughs>
आम्ही तर आम्ही तर पंधरा ऑगस्टच्या वेळेस असं तीन किलोमीटर शाळा, त्यानंतर मस्त इस्त्री वगैरे करून निघालो.
चालत जायचं.
परत रिटर्न आम्हाला मुलं येतील भेटलेत, कारण आमच्या आम्ही रस्त्यावरतीच विन वगैरे करत नाही का आमचा असं नवीन नवीन शर्ट, तेवढ्यात पंधरा ऑगस्ट संपलेला असायचा.
हं. हं. पाटील साहेब तुमचं
काय नाही, चांगलं जुनं आठवणीला उजाळा भेटला.
<laughs> भारी वाटलं ना?
फक्त एक गोष्टी इथं जरा मिस झाली, चॉकलेट नाही भेटली.
हं. चॉकलेट नाही भेटले, बिस्किट पुढे नाही भेटले. भेटल भेटल नक्की.
खूप दिवसानंतर तरी काही असो, थोडंसं बालपणाचं आठवण आलं.
हा हा. आणि हं?
आणि अजून एक सांगायचं आहे मेन म्हणजे मराठी शाळामध्ये आजही जुनी संस्कृती जोपासली जाते, जे की इंग्लिश मीडियम मध्ये होत नाही.
होय, जे आता आपण बघितली ते, हा म्हणजे लेझिम वगैरे किंवा कवायत प्रकार अशा प्रकारचे नाही मोहन?
बघितलं. हा, कवायत.
हा,
हा हा पॉईंट आहे, पण मराठी शाळेत आजही होतोय.
आणि किती वाजता उठायचं सकाळी?
सकाळी सहाच्या आधी उठायचो.
सहाला नाही, पाचलाच उठ, झोपच यायची नाही. उद्या पंधरा ऑगस्ट आहे म्हटल्यावर सव्वीस जानेवारी आहे, पंधरा ऑगस्ट आहे, तर लवकर उठून नाही खूप मजा यायची यार. तर मित्रांनो आता ध्वजारोहण झालेलं आहे ग्रामपंचायतचं, शाळेचं आणि आमचं सोसायटीचं पण झालेलं आहे. आणि मी चाललो आता थेऊरला, आई आणि मी. इकडे आई पण आहे, हे बघा. हे मी आलोय आम्ही चिंतामणी गणपती मंदिर थेऊरला. चल काय घेऊया की पुढं पुढं चल.
घेऊया.
चप्पल ठेवायला पाहिजे आणि गर्दी असणार आज आई, होय गर्दी असणार. ताईनं ओटी घेतलेले. चल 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 मंदिराला पडून, आई पडून आहे, चल.